तहसील कार्यालयाच्या समोरील रस्त्यात उंच वाढलेली धोकादायक झाडं तोडण्यात यावीत. रिसोड शहरातील मुख्य वर्दळीच्या रस्त्यावरील व तहसील कार्यालयासमोरील रस्त्याच्या दुतर्फा बकुळीची तीन झाडं असून ती स्वामी विवेकानंद वाचनालयासमोर, तहसील कार्यालयाच्या गेटसमोर व मेहता इंटरनेट कॅफेच्या समोर ही झाडं तीन उंच वाढलेली असून ही झाडं वादळी हवेमुळे केव्हाही उन्मळून कोसळू शकतात व मेहता इंटरनेट कॅफेच्या समोर असलेल्या झाडांमधून विद्युत वाहिनीचं तार गेल्यानं हवेमुळे झाड मोडल्यास तार तुटू शकतात, त्यामुळे तिथं अपघात होऊ शकतात. रस्त्यावर लहान मुलं खेळतात, तुटलेली झाडं राहत्या घरावरही पडू शकते. हा रस्ता खूपच वर्दळीचा असून या रस्त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागास येणारे लोक, कर्मचारी, तहसीलमध्ये येणारी सामान्य जनता, तहसीलदारांचे कर्मचारी आणि रस्त्यावर बरेचसे नागरिक सेवा सुविधा सेतू आहेत. त्यासाठी शेतकऱ्याची वर्दळ या रस्त्यावर नेहमीच असते. म्हणून या धोकादायक झाडांची पाहणी करून तात्काळ ही झाडं पाडावी, अन्यथा कधीही घटना घडल्यास यामुळे कुणाचाही जीव जाऊ शकतो. या बकोळीचं झाड उन्मळून पडल्याच्या नंतर कोणाचाही जीव गेला तर ती पोकळी कधीच भरून निघणार नाही. याबाबतची काळजी नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी घ्यावी अशा आशयाचं निवेदन कमलाकर रामचंद्र टेंबरे, वयवर्ष सत्याऐंशी यांनी दिनांक आठ मे रोजी नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना दिलंय. सोबतच विधान परिषदेच्या आमदार भावनाताई गवळी, जिल्हाधिकारी वाशिम, तहसीलदार रिसोड, कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग वाशिम, उपकार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग रिसोड यांना माहितीस्तव निवेदन देण्यात आलंय. आजपर्यंत निवेदन देऊन कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही, तरी या निवेदनाची दखल घ्यावी अशी अपेक्षा ज्येष्ठ वयोवृद्ध कमलाकर टेंभरे यांनी केली आहे.